कल्की लई चालायलाय म्हण.
म्हणजे हा चमत्कार कसा काय घडला?
आदिपुरुषसारखा पिक्चर आला आणि प्रभास संपला अशा टीका लई लोकांनी केल्या. आदिपुरुष नंतर प्रभास स्वतःला म्हणाला, जागू दे तुझ्यातली आत्मशक्ती, तीच खरी जादू, बाकी सारा मनाचा खेळ खेळ. घर बांधायचं असतं आपलंच आपण, साधून शक्ती आणि युक्तीचा मेळ. ज्याची असते शक्ती अपूर्व, ज्याचे असते ध्येय अचूक, तोच दीपवू शकेल जगाला आज होऊन खरा धडाकेबाज. आदिपुरुष सारख्या पिक्चर नंतर देखील प्रभास लोकायला तिकिटाच्या खिडकीकडे ओढून आणत आहे. ॲडव्हान्स बुकिंग, खतरनाक ओपनिंग आणि शेवटी पैसाच पैसा.
खोऱ्यानं पैसा ओढायचा, लाखाशिवाय बात नाही तिकडे.
तसं तर पिक्चरमध्ये अमिताभ बच्चन आणि कमल हसन तर आहेतच हो, पण पब्लिक म्हण डार्लिंग प्रभासला बघायला जाईल.
अगं बया, काय म्हणताय?
तसं पिक्चरची स्टोरी युनिक तर आहेच, पण प्रभास आपली जान आहे हो. काही लोक म्हणतात प्रभासला बाहुबली भेटला म्हणून हे सगळं शक्य झालं. ठीक आहे ना, मग काय झालं? RR Rajamouli मानलाय, हा रोल प्रभाससाठीच लिवला होता. याच्या पुढं आपण काय बोलणार, हे समजा जाऊ द्या हो. प्रभासचा पुढचा पिक्चर म्हण संदीप वांगा रेड्डी बरोबर आहे हां, आणि म्हण यंदा ऑक्टोबरमध्ये त्याची शूटिंग पण चालू होणार आहे. असं ऐकण्यात आलंय की कल्की पिक्चर बनवायला म्हण 600 कोटी रुपये लावलेत. मग पिक्चर तर लय खतरनाक असन. मग काय, जर हे पिक्चर तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात नसेल ना तर लांब जाऊन बघा, पिक्चर लय खतरनाक वाटायला बुवा. कसा वाटला कल्की आणि प्रभासचा स्टारडम कमेंट करून कळवा. बाकी व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा हो, ते फुकट असते. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. प्रभासच्या नावाने चांग भलं.